हे त्रिभुवनसुंदरा, तुमचे गौरवपूर्ण अद्भुत शौर्य, अलौकिक निष्ठापूर्ण जीवन, तुमचे तेजस्वी व्यक्तिमत्त्व मनानेच कल्पून, स्वप्नात बघून मी वेडी झाली आहे. जनाची आणि मनाची लज्जा तुमच्या चरणी समर्पित करून मी हे पत्र लिहीत आहे. हे मृगेंद्रा, तुमचे शील, कुल, वय, तेज, धन, विद्या, रूप, सामर्थ्य, वाणी सारेच अतुलनीय आहे. तुमच्यासाठी मी कुल, शील सर्वस्वाचा त्याग करायला सिद्ध झाले आहे. माझे तात, माझे बंधू स्वार्थासाठी माझे बलिदान करायला तयार झाले आहेत. ते मला शिशुपालाला अर्पण करायला निघाले आहेत. मला ज्याच्यासमोर माझे मस्तक नमेल असा पती पाहिजे, माझ्या दृष्टीसमोर ज्यांच्यासमोर मस्तक नमेल अशा या जगात, या पृथ्वीतलावर एकच व्यक्ती आहे, ती म्हणजे तुम्ही. सिंहाचे भक्ष्य कधी कोल्हा नेऊ शकेल का? तुम्ही विवाहसमारंभात प्रवेश केल्यावर तिथे तुमच्याविरुद्ध अनेक व्यूह रचलेले असतील, विघ्ने निर्माण केली जातील म्हणून तुम्हाला त्या दिवसाची वाट बघण्याचे कारण नाही. विवाहाच्या एक दिवस आधी कौंडिण्यपूरच्या सीमेवर भोजकुलाच्या कुलदेवतेचे, श्रीअंबिकेचे मंदिर आहे. तिथे येऊन श्रीअंबेचे वधूने दर्शन घेण्याची आमच्या कुलाची रीत आहे. ज्यावेळी माझ्या सख्यांसहित श्रीअंबेचे दर्शन घेण्यासाठी मी तिथे येईन त्याचवेळी तुम्ही रथ घेऊन तिथे या. मी दर्शन करून बाहेर येताच माझे हरण करा. मी तुम्हाला मनाने आधीच वरले आहे. त्यामुळे अपहरणाचा दोष लागणार नाही. शिवाय पराक्रमी माणसांचा हा राक्षसविवाह शास्त्रमान्य आहेच. हे प्राणनाथा, तुम्ही जर वेळेवर तिथे येऊ शकला नाहीत तर ती तुमचे नाम घेतच या जन्माचा त्याग करीन. त्यामुळे या जन्मी दैवाने साथ दिली नाही तर पुढच्या जन्मात तरी तुमची पत्नी होण्याची संधी मिळेल. हे पत्र मिळताच तात्काळ निघा. वेळ फार थोडा आहे. मी प्राण कंठाशी आणून तुमची वाट बघत आहे. मी मयूरपिसांची लेखणी बाजूला ठेवली. भुजरपत्र मखमली बटव्यात नीट बंदिस्त केले आणि मातेला पाचारण केले. तोच माझे पाची बंधू माझ्या कक्षात प्रवेश करते झाले. माझ्या प्रसन्न चेहऱ्याकडे बघताच त्यांना आनंद झाला. रुक्मिणीदेवी प्रसन्न दिसतायत. चेदिराज्ञी झालात की आमची आठवण ठेवा. रुक्मीदादा म्हणाला. कुलदेवतेजवळ काय प्रार्थना केलीत? यावेळी तरी विवाहसमारंभ निर्विघ्नपणे पार पडू दे. मागल्या वेळेसारखे होऊ देऊ नकोस. फार घाई झाली का आमच्या भगिनीला? रुक्मकेश गालातल्या गालात हसत म्हणाला. तू काही काळजी करू नकोस. यावेळी तसं काही घडणार नाही. त्यावेळी गवळ्याला विवाहस्थळी प्रवेशच करू दिला जाणार नाही. आम्ही चारी बंधू समर्थ आहोत तुझ्या मनीचा हेतू पुरवायला. अगं, तुझ्या या विवाहामुळे आपलं हे विदर्भ राज्य खंडातील एक महासत्ता बनणार आहे. प्रत्यक्ष सम्राट जरासंध महाराजांचा वरदहस्त लाभल्यावर आपल्या राज्याला कुणाचीच भीती नाही. रुक्ममाली म्हणाला. मी शांतपणाने त्यांचे बोलणे ऐकून घेत होते. मनातल्या मनात हसतही होते आणि श्रीकृष्ण वेळेवर पोचतील ना या शंकेने अस्वस्थही होत होते. माझे मौन म्हणजे माझी लज्जा समजून पाचही हसत हसत निघून गेले. तोच माता आली. ती माझ्याजवळ येऊन हळूच म्हणाली, बाळे, काय झालं? का बोलावलंस?
मी तिला पूर्ण वृत्तांत सांगितला आणि आशीर्वाद दे म्हणून चरणवंदन केले. तिने मला उठवत हृदयाशी धरत म्हटले, उठ रुक्मिणी, माझे आशीर्वाद सतत तुझ्या पाठीशी आहेतच. तुझे मनोरथ पूर्ण होईल. शांतपणाने झोप. मी सुदेवांना जाण्याची संपूर्ण व्यवस्था करते. तू काळजी करू नकोस. ते कुठं कशासाठी जात आहेत या गोष्टीचं खरं कारण पूर्णपणे गुप्त ठेवलं जाईल. तू निश्चिंत अस. मी जाते त्याच तयारीला लागते. मातेने दिलेल्या वचनावर माझा पूर्ण विश्वास होता. ती तिचे शब्द खरे करणारच याची खात्री होती. तिची महाराणीची सत्ता, तिचे क्षात्राणीचे तेज, प्रखर बुद्धिमत्ता ती यावेळी पणाला लावणार यात शंका नव्हती. मी निश्चिंतपणाने निद्रादेवीच्या स्वाधीन होऊन माझ्या दुसऱ्या जगाकडे जाण्यासाठी मंचकावर स्वतःला झोकून दिले.